एका बाजूला राज्यात हिंदू मुस्लिम वादाचं राजकारण तापलंय, तर दुसऱ्या बाजूला स्वतःला हिंदू धर्माचं रक्षण करते म्हणवणारे नेते हिंदुत्वाच्याच एका मोठ्या समाजाला धुळीत मिळवायला निघालेत. होय, हा आरोप आहे मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले मनोज जरांगे पाटील यांचा. हिंदूच हिंदू मारायला निघालाय, हा संवाद फक्त भावनिक नाही, हा राज्याच्या राजकारणाला हादरवणारा संवाद आहे. जे नेते स्वतःला धर्मरक्षक म्हणवतात तेच मराठा समाजाला दुर्लक्षित करतात, अशा शब्दात जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Chhagan Bhujbal यांच्यावर थेट हल्ला चढवला. ते म्हणाले, आम्ही जातवान अस्सल हिंदू, पण आमची जातच संपवायला सध्या काही लोक निघाले आहेत. आरक्षण दिलं तर आम्ही उभं राहू, लढायला सक्षम होऊ, पण आम्हाला नुसत्या दंगली हव्यात, मत हवेत, अशा कडक शब्दात जरांगे पाटील यांनी आपला राग व्यक्त केलाय. आज आपण पाहणार आहोत मनोज जरांगे पाटील यांचा हा संतप्त उद्रेक, त्यामागचं राजकीय गणित आणि त्यांच्या वक्तव्यानं राज्याच्या सत्ताधाऱ्यांना बसलेला जबरदस्त धक्का. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यात सध्या एकीकडे मराठा आरक्षणाचं आंदोलन तापलेलं आहे, तर दुसरीकडे हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या सगळ्याच्या मध्यभागी मराठा समाजाच्या हक्कासाठी झगडणारे मनोज जरांगे पाटील यांचा संयमाचा बांध तुटलाय. अहिल्यानगरमध्ये आंदोलकांशी संवाद साधताना त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Chhagan Bhujbal यांच्यावर नाव घेऊन थेट हल्ला केलाय. ते म्हणाले, फडणवीस तुला काय करायचंय? दंगल पेटवायची आहे? आम्हाला एकमेकांविरुद्ध झुंजवायचंय? मराठा, मुस्लिम, दलित हे जर एकत्र राहिले तर तुझा डाव फसतो, म्हणून नुसत्या भांडणात अडकवतोस. घेणं नाही देणं नाही, फक्त आम्हाला एकमेकांच्या जीवावर लावतोस, असं म्हणत जरांगे पाटील यांनी आपला राग व्यक्त केलाय. ते पण मुख्यमंत्र्यांना एकेरी उल्लेख करत. ते पुढे म्हणाले, हिंदू धर्म टिकवायचा आहे ना, मग आम्ही कोण आहोत? मराठे हिंदू नाहीत का? मग आमच्या लेकरांना बाळांना मोठं कर. रोज आमची लेकरं ओरडतात आम्हाला आरक्षण पाहिजेत म्हणून. हिंदू धर्म आम्हीच टिकवतोय. सगळ्यात आधी आम्ही काट्या घेऊन उभे राहतो धर्माच्या रक्षणासाठी. इथे मराठ्यांशिवाय कोणीच परंपरा पाळत नाही, पण आज आमचेच मुर्दे पाडायला निघालाय. आम्ही जातवंत अस्सल हिंदू आहोत, आम्हाला धर्माचा अभिमान आहे, पण जातच संपली तर धर्म कसा टिकणार, असे म्हणत त्यांनी मुस्लिमांवरून काही उदाहरण देखील दिलीत. मुसलमानांनी काही त्रास दिलाय का? नाही. मग त्यांच्या मागं का लागतोस? त्रास दिल्यावर त्यांच्यावर बोलावं, पण जे शांत आहेत त्यांना सोडून द्या. आता आमच्याच हिंदूंना विरोध करतोय. Chhagan Bhujbal कोण आहेत? हिंदू नाहीत का ते? मग आमच्या आरक्षणाला का विरोध करायचा? त्यांना सांगा आरक्षणाला का विरोध करतोयस म्हणून.
हिंदूच हिंदू मारायला निघालेत, ही कोणती नवीन पद्धत काढली आहे? तुम्हाला वाटायला पाहिजे हिंदू मोठा व्हावा, हिंदू समाजात मराठा मोठा आहे, मग गरीब मराठ्यांना उभं राहू द्यावं, लढायला तयार होऊ द्यावं, असं म्हणत त्यांनी थेट प्रश्न उपस्थित केलेत. मनोज जरांगे पाटील यांचा हा उद्रेक केवळ भावना व्यक्त करणारा नाही, तर यामध्ये थेट राजकीय संदेश लपलेला आहे की सत्ताधारी हिंदू मुस्लिम तणाव वाढवून मताचं विभाजन करण्याचा डाव खेळला जातोय का? पण मराठा समाजाला उभं राहायला संधी देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या भव्य मोर्चाच्या पार्श्वभूमीवर हे वक्तव्य करण्यात आलं. हे फक्त आंदोलनाचं आवाहन नाही, तर सत्ताधाऱ्यांना दिलेला जाहीर इशारा समजला जातोय. सोशल मीडियावर जरांगे पाटील यांच्या भाषणाचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहेत. अनेकांनी त्यांना पाठिंबा दिलाय, तर काहींनी त्यांच्यावर हिंदू एकतेत फूट पाडल्याचा आरोप केलाय. पण मराठा समाजाच्या भावना पाहता हा उद्रेक चांगलाच गाजवला जातोय. मनोज जरांगे पाटील यांचा आवाज हा फक्त मराठा समाजाचा आवाज नाही, तर हा त्या प्रत्येक वंचित दुर्लक्षित हिंदूंचा आवाज आहे ज्याला स्वतःच्या समाजातच दुय्यम वागणूक मिळत असते. हिंदूच हिंदू मारायला निघालाय हा संवाद कानावर पडला की प्रत्येक सामान्य माणूस विचारतोय, धर्म वाचवणं महत्त्वाचं की माणूस वाचवणं, जात वाचवणं महत्त्वाचं की न्याय देणं महत्त्वाचं? राज्याचं राजकारण धर्माच्या नावावर पेटवणाऱ्यांना, जातीपातीत फूट पाडणाऱ्यांना आता जनतेनेच आरसा दाखवण्याची वेळ आलेली आहे. कारण जर जातीचं अस्तित्व संपलं तर धर्माचं अस्तित्व टिकणार नाही, आणि जर माणुसकी संपली तर ना धर्म राहील ना जात. एकोणतीस ऑगस्टचा मोर्चा हा फक्त रस्त्यावरचा मोर्चा नाही, तो हा प्रत्येक प्रश्न घेऊन निघालाय की सत्ताधाऱ्यांना दंगल हवी की दिशा. राजकारणाच्या नावाखाली हिंदूच हिंदू मारायला निघाला असेल तर हा खेळ आता संपवायची वेळ जनतेच्या हातात आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.